नमस्कार श्रोते मित्र हो, साहित्य संवेदनाच्या कथा अभिवाचन या उपक्रमात लेखक श्री तात्याराव पवार यांची कथा वडाचं वावर. अभिवाचक दशरथ पाटील. वडाचं वावर. कोंबडा आरवला. तिकडे मारुतीच्या देवळात काकडा आरती सुरू झाली. यमुना उठली. तिनं आडावरून चार पाच हंड पाणी शिंदून आणलं. रांजण भरला. चूल पेटवून चुलीवर पाणी ठेवलं. पाणी तापेतोवर तिनं घर अंगणाची झाडझूड केली. नंतर आंघोळ करून देवपूजेला बसली. नामदेव उठला. यमुनेनं मोरीत पाणी नेऊन ठेवलं. तिथं जाऊन त्यानं चूळ भरली. हात पाय तोंड धुतलं. धोतराच्या सोग्यानं तोंड पुसलं. तवर यमुनानं नामदेवला चहा दिला. नामदेव भिंतीला टेकून बसला. कपातला चहा थोडा थोडा बशीत ओतीत फुरक्या मारीत पिऊ लागला. चहा पिऊन झाला. त्यानं कप बशी तिथंच ठेवली. बाहेर आला. एका खुंटीवर पागुट अडकावलेलं होतं. ते पागुट त्यानं डोक्यावर चढिवलं. त्याच्यावर उभारणं गुंडाळलं. पायात पायतानं घातली आणि तडक आप्पा पाटलांच्या वाड्याकडे निघून गेला. वाडग्यात आल्यावर त्यानं झाडझूड शेण पाणी केलं. गोटा संपूर्ण वाडगं झाडून स्वच्छ केलं. गाई वासरांना चारा टाकला. बाजूच्या आडावरून पाणी शेंदून आणलं. सर्व गुरावासरांना पाणी पाजलं. बादली धुवून गाईची धार काढली. नंतर वासराला गाईकडे दूध प्यायला सोडलं. तवर दुधाची बादली आप्पा पाटलांच्या घरी नेऊन दिली. परत वाडग्यात आला. वासरू दूध पिऊन इकडे तिकडे उड्या मारून खेळत होतं. त्याला दाव्यानं बाजूलाच निंबाच्या झाडाखाली बांधलं. थोडं गवत त्याच्या पुढं टाकलं. गाडी गळा घातली. त्यात वक्कर पास चावऱ्या इत्यादी घेतलं. गाय सोडून मागं गाडीच्या पाजरीच्या खालच्या भागाला बांधली. गाडी बाहेर घेतली. वाडगं लावून किल्ली कमरला बांधली. गाडीत बसून बैलांना चुचकारलं. गाडी वाटेला लागली. अजून झुंझुरकाच होतं. पाखरं चारा पाणी आणण्यासाठी निघण्याच्या तयारीत होती. उजाडण्याची वाट पाहत होते. सूर्यप्रकाशाची येण्याची वाट पाहत होते. गार गार वारं अंगाला झोंबत होतं. रस्त्याच्या आजूबाजूला गवतावर दवबिंदू मोत्यांची फुले फुलल्यासारखी भासत होती. बैलगाडी गावाबाहेर येऊन शेताच्या वाटेला लागली. देवळातल्या काकडा आरतीचा आवाज कमी कमी होत गेला. अक्क शिवार धुळीच्या चादरीखाली लपलेलं होतं.
नदीच्या काटाकाटानं कुठून तरी आंबा मोहरल्याचा फुलांचा सुवास, करवंद फुलांचा सुवास आणि मधूनच कुठून तरी चाफ्याच्या फुलांचा सुगंध आलटून पालटून येत होता. पूर्व दिशा फटफटत होती. पाखरांची किलबिल वाढत होती. नदीचं पाणी संतपणे वाहत होतं. पाण्यावर सुद्धा धुकं दबा धरून बसलं होतं. नामदेव शेतात आला. हिरव्या गार शिवारानं नुकतीच उन्हाची सोनेरी शाल पांघरली होती. त्यामुळं वातावरणात जरा ऊब आली होती. आकाशात पक्षी किलबिलाट करीत थवेच्या थवे चारा पाण्यासाठी निघाली होती. नुकतीच बाजरी काढल्या वावरात नामदेवानं वखर धरला होता. दोन दिवसात वखरून लगेच तिथं हरभरं पेरायचा त्याचा बेत होता. जमिनीत वल होती, तसंच थंडीचा गारवा अजून वाढणार होता. त्यामुळं हरभरं चांगलं येईल असं नामदेवला वाटत होतं. दुपार भरत आली. डोक्यावर पाटी, हाताशी धरलं बाळाचं बोट, दुसऱ्या हातात वासराचं दावं धरून हळूहळू यमुना येताना त्याला दिसली. उंबराच्या मळ्याजवळ ती आली तसं नामदेवानं वक्कार सोडला. तिथंच उभा केला. बैल घेऊन खाली नदीवर आणलं. बैल थकली होती, तसा नामदेवही थकला होता. बैल मनसोक्त शांतपणे पाणी प्याली. त्यांचा कासरा काढून घेऊन नामदेवानं बैलांना नदीकाठी भटकायला चरायला सोडलं दिलं. सकाळी गाडीला बांधून आलेली गाय पण नदीकाठावर चरत होती. नामदेवानं हातपाय धुतलं. वाहतं पाणी तोंडात घेऊन दोन तीन वेळा गुळण्या केल्या. तोंडावरून डोक्यावरून पाणी फिरवलं. धोतराच्या सोग्यानं हातपाय तोंड पुसलं आणि नदीच्या वर बांधावरच्या रामकाठीखाली तो गेला. तवर यमुना येऊन बसली होती. तिनं वासराच्या गळ्यात दावं बांधून त्याला मोकळं सोडून दिलं. वासराला आई दिसल्यामुळं ते आनंदानं उड्या मारीत गाईकडे निघून गेलं. यमुना, नामदेव आणि बाळ तिघेही जेवायला बसले. तेवढ्यात सातबाई पाखरांचा थवा बाबळीवर येऊन बसला आणि भर उन्हात त्यांनी कुया कुया असा आवाज सुरू केला. बाळ कुतूहलाने पाहत होता. जेवता जेवता यमुना म्हणाली, अव असं कित्येक दिवस आपण अशी लोकांची चाकरी करायची व? आपल्यासने हातभर जमिनीचा तुकडा नाही, की राहायसनी सोयीचं घर सुधीक नाही व. उद्याच्याला हे लेकरू मोठं होईल, तेसनी बी अशीच महिनदारी सालदारी करणी पडन का व? त्यावर चटणी भाकरीचा घास घेत तिच्यासोबत कांद्याची पाकळी खात नामदेव बोलला, आता हे पहा, हे काय कोणाच्या हातचं आहे भाई? नशिबात असेल तर येईन कसं तरी, आणि नसेलच तर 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 काय व? मध्येच यमुना बोलली. त्यावर नामदेव बोलला, असलीच मपल्यागत लोकांची चाकरी, दुसरं काय मग?
जरा तरी लेकराचा विचार करावं. तुम्हाला निसारी मजाक मस्करीच वाटते बाळा. मपल्याला तर रात रात झोप येत नाही असा विचार मनात आला तर हे बी काय जीन म्हणावं काय हो माणसाचं. जन्म आला हेला आणि पाणी वाहून वाहून मेला, असली गत हाही. यमुना म्हणाली. त्यावर नामदेव म्हणाला, आता तूच सांग कसं करायचं ते. आपल्या दोन हातानं होईल तेवढं करतोच की म्या. याच्या पल्याड काय करू? चोऱ्या करू, डाका घालू? अगे नशिबाच्या मोहरं नाही जाता येत गे कुणाला. हाय त्यात सुख मानावं माणसानं. म्या म्हणतो असेल नशिबात तर येईलच ते. त्यावर यमुना काय बोलणार? तिचा चेहरा उतारला, रडवला झाला. बराच वेळ भर उन्हात ती लांब क्षितिजाकडे एकटक पाहत बसली आणि तेवढ्यात आसवांचा थवा आला. रातबाई पक्षी उडून गेले. एकदम शांतता पसरली. दोन्ही आसवांचे ओघळ तिच्या हनुवटीखाली एकत्र आले. त्यांचा एक थेंब तयार होऊन मातीत विरून गेला. आपलं जीवन बी असंच जाणार अशी मनाशी पुटपुटली. बाळ वासरासोबत खेळायला गेला होता. नामदेव जेवण करून तिथं सावलीला आडवा झाला होता. थकल्यामुळं त्याला डुळा लागला होता. आप्पा पाटलांची दोन मुलं, दोघांचीही लग्न झालेली. लग्न होताच वर्षा सहा महिन्यात धाकट्या सूनबाईनं वाटण्या करून घेतल्या. आप्पांनी दहा दहा एकराचं दोन मळं करून ठेवलेलं होतं. दोन्ही मळ्यात घरं दारं बांधून ठेवलेली होती. दोन्ही मुलांना दोन्ही मळं देऊन टाकलं. वडलोपार्जित पाच एकर वडाचं वावर म्हणून कोरडवाहू पट्टी होती. त्या पट्टीच्या वाटण्या करायच्या होत्या. मोठ्या सुनेनं घाट घातला, वाटण्या करू नका, वाटण्या करू नका, सासू सासरे आम्ही सांभाळू, ही पट्टी आमच्याकडे राहू द्या. अगदी हाच हट्ट लहानग्या सूनबाईने पण लावून धरला. आप्पा पाटील आणि तुळसाबाईने मग निर्णय घेतला आणि वडाचं वावर तसंच आपल्याकडे ठेवलं आणि गावातल्या वडलोपार्जित जुन्या घरात राहू लागले. दोन्ही लेका सुनांशी संबंध तोडून टाकला. नामदेव आधीपासूनच त्यांच्याकडे मेहनदारी करीत होता. तो तसाच ठेवला त्यांनी. सणावाराला आप्पानं तुळसा, यमुना आणि नामदेवाला कपडे लत्त घेत असत, पोटच्या मुलासारखी वागणूक देत असत. तर यमुनाही त्यांना काम करू देत नसायची. आपलं घरचं आवरून इकडचं आवरायची, खळ्यातलं गाईगुरांचं आवरून त्यांचं स्वयंपाक पाणी, धुणं चुणं, भांडी कुंडी, साफसफाई, आलं गेलं खाणं पिणं, हवं नको इतकं करून शेतात जाणं, नामदेव बरोबर शेतात राबणं इत्यादी करायची. मन लावून सेवा करायची.
असं असलं तरी आपण नोकर ते नोकरच असा विचार तिच्या मनात येई. आज ना उद्या हे काम सोडावंच लागणार असा विचार यमुनेच्या मनात यायचं आणि ते खरंही होतं. आप्पा पाटलांची दोन्ही मुलं लहान होती तेव्हा आप्पा पाटील स्वतः याच पाच एकराच्या पट्टीत राबायचे. हाच नामदेव त्यांच्याकडे तवापासून काम करायचा. तवा आप्पा पाटलांचं तरुणपण होतं, अंगात धमक होती, ताकद होती, नवी उम्मीद होती. या उमेदीच्या जोरावरच त्यांनी वीस एकर जमीन कमावली होती. हिरी खणल्या, दोन्ही ठिकाणी हिरीला बक्कळ पाणी लागले. दोन्ही मळ्यात दोन्ही पोरांसाठी टोले जंग मकानं बांधून ठेवली. कदाचित पुढचं भविष्य त्यांना कळून चुकलं असावं, आपली पोरं आपल्यालाच नाकारतील म्हणून आणि आई बापाला वाऱ्यावर सोडून वेगवेगळे राहू लागतील म्हणून. त्यांनी काही लेकरावर चांगले संस्कार केले नव्हते असं नाही, त्यांनी मुलावर खूप चांगले संस्कार केले. पण कलियुगाचा फेराच म्हणावा लागेला. बायका आल्या आणि पोरं त्यांच्या ताब्यात गेली. त्यांना आईबापाची अडचण वाटू लागली. त्याला कोण काय करणार तरी, आभाळच फाटलं, त्याला ठिगळ तरी किती लावायचं. आप्पाने आपसूक चव ओळखली आणि वेगळं राहण्याचा निर्णय घेतला. नामदेवाला आणि त्यांच्या बायकोला त्यांनी कधी नोकर म्हणून वागवलं नाही की अंतरी दिलं नाही कधी, तेव्हाही नाही आणि आत्ताही नाही. नामदेव पण आप्पा पाटलाकडे जीव घालून काम करत होता. आपलं घरचं काम आहे, आपलं स्वतःचं काम आहे असं समजून वागत होता, काम करीत होता. पाटली इमानदारीनं वागले. देवानं त्यांच्या कष्टाचं इमानदारीनं फळ दिलं. वीस एकर जमीन कमावली, दोन ठिकाणी टोले जंग घरदारं केली. नीती चांगली असली की त्याचं फळ देव देतोच असा ठाम भरोसा नामदेवाचा होता. तो रोज जाता येता मारुतीचं दर्शन घ्यायचा. तर यमुना दोन्ही ठिकाणचा आवरून सावरून शेतात यायची. येताना आणि जाताना गावाबाहेरच्या लक्ष्मी यायची आणि वडाच्या वावरातल्या बांधावरच्या बोरीखालच्या म्हसोबाची मनोभावे पूजा करायची, ती दर्शन घ्यायची, कडक उपास तापास करायची. आप्पा पाटलाचं आता वय झालं होतं. तुळसाईही थकल्या होत्या. नामदेव आणि यमुना त्याची काळजी घेत होते. लेखा सुनाचं सुख त्यांना देत होते. सेवा चाकरीत कमतरता भासू देत नव्हते. आप्पा पाटलांचं दोन्ही लोक सुना डोकावून सुद्धा पाहत नव्हतं की साधी आईबापाची चौकशी सुद्धा करीत नव्हते. पण नामदेव आणि यमुना हे ना रक्तामासातलं ना जातीपातीचं.
पण आप्पा पाटलांच्या आणि तुळसाईची डोळ्यात तेल घालून काळजी घेत होते, सेवा करीत होते. दिवस जात होते. असलीच नेहमीसारखी पहाट झाली. लांब कुठून कोंबड्याच्या आरवण्याचा आवाज आला. यमुना उठली, आपल्या नेहमीच्या कामाला लागली. तिचा आज उठल्यापासूनचा डावा डोळा फडफडत होता, पण तिनं नामदेवला काही सांगितलं नाही. आंघोळ देवपूजा करून तिनं डोळ्यावर पापणीच्या वरच्या बाजूला बारीक पाचोळ्याची पट्टी लावली, पण डोळ्यांची फडफड काही थांबेना. नामदेवचाही असाच डावा डोळा आज फडफडत होता, पण त्यानेही फारसं तिकडे लक्ष दिलं नाही. तो उठला, त्याने तोंडावरून पाणी फिरवलं, हात पाय धुवून गुळणा केला. यमुनाने चहा दिला. चहा हळूहळू बशीत ओतून फुकर मारून एक एक घोट घेत त्यानं चहा संपवला. कप बशीत ठेवून तो आप्पा पाटलांच्या वाडग्यात आला. गुरांचं शेण उचलून त्याचा गंज घातला. घरचं सगळं आवरून सावरून यमुना येणार होती आणि या शेणाच्या गोऱ्या थापणार होती. नंतर नामदेवाने गोटा संपूर्ण खराट्याने झाडून काढला. केर कचरा गुरांच्या चाऱ्याची उगाळ जमा करून समोरच उकिरडा होता त्यावर नेऊन टाकली. आडावरून पाणी शिंदून आणलं आणि सर्व गायी गुरांना पाणी पाजलं. गुरांपुढं थोडा चारा टाकला आणि बादली स्वच्छ धुवून त्यानं गायीची धार काढली. वासरू दूध प्यायला गाई पुढं सोडून दिलं. दुधाची बादली घेऊन पाटलांच्या घरी गेला. दुधाची बादली तुळसाईच्या हातात देत तो म्हणाला, आई ही बादली अशी झाकून ठेवा, यमुना येईल थोड्या टायमानं, ती दूध तापून घेईन आणि सारं काम आटपून घेईन ती. हं? तुम्ही काय बी काम करू नका. असं म्हणून तो जरा मागं फिरून वाडग्याकडे वळला. तोच त्याला वाडग्यातल्या निंबावरून पिंगळा किजबजल्याचा आवाज राहून राहून दोन तीनदा ऐकू आला. अजून जरा झापडच होतं. तो मनात जरा चरकलाच. तो तसाच खळ्यात आला. वासराला दावं लावलं आणि गोट्याच्या बाहेर निंबाखाली बांधलं. त्याच्या पुढं थोडं गवत टाकलं. तोच नदीच्या बाजूनं एक दोन टिटव्या टीव टीव करीत खळ्याकडे आल्या आणि वापस वडाच्या वावराकडे गेल्या. असं दोन तीनदा झालं. नामदेवाच्या मनात कालवा कालव होऊ लागली. का म्हणून असं होईत असेल बरं? काय विपरीत अरिष्ट येतंय की काय? असं तो पुटपुटला. त्याची छाती धडधड करू लागली. फडफडणाऱ्या डोळ्यांकडे त्याचं ध्यान गेलं. त्याचं मन लागेनासं झालं.
त्यानं तसंच मोडून तोडून नेत कामाला लागला. त्यानं बैलं सोडली, गाडी गळा घातली, वक्कर पास इत्यादी सामान गाडीत टाकलं. गाय सोडून तिचं दावं पांजरी खालच्या लाकडाला बांधलं. गाडी बाहेर घेतली. फाटूक ओढून कुलूप लावलं. किल्ली कमरेला बांधली. दुसरी किल्ली घरी यमुनाजवळ असायची. ती गौऱ्या थापून वासराला घेऊन शेतात येणार होती. नामदेवनं बैलांना इशारा केला आणि बैलगाडी शेताकडे निघाली. उगवतीला काहीसं फटफटत चाललं होतं, तर मावळतीकडे अजूनही काही चांदण्या रेंगाळत होत्या. झाड झुडपे पायवाटा नेटकी जागे होऊ लागल्या होत्या. गोट्यातून गाई वासराचं कुटुकुटा आवाज येत होतं. अंगाला गारवा झुंबत होता. नामदेव त्याच्याच तंद्रीत गाडी चालवीत होता. टिटवीचा मधून मधून त्यांच्या डोक्यावरून फेरा मारून जात होता. तेवढ्यात दत्तू नानाचा संतू पाठी मागून, नामदेव तात्या, ओ नामदेव तात्या असा आवाज देत पळत येताना दिसला. नामदेवनं कासरा आवरला, गाडी बाजूला उभी केली. तसा संतू जवळ आला. त्याला पळून पळून दम लागला होता. तो धापा टाकीतच म्हणाला, काय झालं रे संतू, इतकं धापा टाकीत कशा पाय पळत आलास ते? त्यावर संतू म्हणाला, चला चला वापिस, आप्पा गेलं, चला बेगीन. आप्पा गेलं? आप्पा गेलं ऐकताच नामदेवाचा हातपायच गळालं. डोक्यात असंख्य काजवे चमकून गेले. आप्पा त्यांचे कोणी नव्हते, तरी पण त्यांचे डोळे आपोआप वाहू लागले. त्यानं गाडी मागे घेतली. वाडग्या झाडाखाली बैल बांधलं, पलीकडे गाय बांधली, चारा टाकला. यमुना बाळाला घेऊन आलीच होती. तो तसाच वरच्या आणि खालच्या मळ्यात गेला. आप्पाच्या दोन्ही लेकासुनांना निरोप दिला. तसंच गावोगावी पाहुण्यांना निरोप गेले. दिवस कलता कलता आप्पा सर्व नातेवाईकांच्या साक्षीने अनंतात विलीन झाले. दोन्ही लोक सुनांपैकी कोणीही मौतीला आलं नाही. पाणी पाण्याचं आणि मुखाग्नीचं तसेच इतर सर्व क्रियाकर्मे नामदेवानंच पार पाडली. तुळसाई सोबत नामदेव आणि त्यांचे कुटुंब इकडेच राहत होते. आप्पा तर गेले, आता त्याला त्याच्या कामाची चिंता वाटू लागली. कोणाकडे तरी आता सालदारी महिंदारी पाहावी लागणार होती. आता तुळसाईला एकटीला घर खायला उठणार होतं. घरात पाय ठेवताच पलंगावर आप्पा असल्याचा तुळसाईला भास होत होता. तिनं नामदेव आणि यमुनाला आपल्याकडेच थांबून घेतलं. एक दिवस नामदेव काम पाहण्यासाठी गावात एक दोन ठिकाणी भेटून आला. तवर यमुनानं घर आवरायला घेतलं. आप्पाचा पलंग साफसूफ करताना एका प्लास्टिकच्या पन्नीत तिला काही कागदपत्र मिळाली.
ही कागदपत्र यमुनाने तुळसाबाईजवळ दिली. तुळसाई यमुनाला घेऊन हळूहळू चालत शाळेत गेल्या. शाळेतल्या मास्तर आणि मास्तरणीबाईंना कागदपत्र दाखवले. सर्व कागदपत्र पाहून त्यांनी सांगितलं की, आजी, तुमचं राहतं घर आणि वडाचं वावर दोन्हीही आप्पांनी नामदेवाच्या नावावर करून दिलेत. त्याची ही कागदपत्र आहेत. यमुनेचे डोळे भरून आले. धन्यवाद. साहित्य संवेदनाच्या कथा अभिवाचन या उपक्रमात पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.